नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे साकोरा गावामध्ये. या ठिकाणी आपण सनेजचे काही प्रोडक्ट दिले होते, तर त्याची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
माझे नाव मधुकर गोपीनाथ पवार, राहणार साकोरीपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मी हे प्रोडक्ट सनएज कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि 20 दिवस झालेले आहेत प्रोडक्ट वापरून. आपण खूप छान रिझल्ट आलेले आहेत. Sun Care, Sunguard, Sunboost, neem oil, Sun Maharaja, विविध प्रकारचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. आपले पूर्ण प्रोडक्ट ऑर्गॅनिक आहेत, त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी स्वतः अनुभव घेऊन वापरावे.
मित्रांनो, आज पाहायला गेलं तर आजची शेती केमिकलयुक्त झाली आहे, कारण प्रत्येक व्यक्ती आज आपल्या शेतातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न निघावं म्हणून मोठ्या प्रमाणात रासायनिक खते टाकत आहे. यामुळे माती नापीक होत आहे. या कारणाने आपल्या देशात कितीतरी कॅन्सरसारखे रोग वाढत आहे. हे कुठेतरी कमी करण्यासाठी आपण सेंद्रिय शेती करावी लागेल, पण हे आपण सर्व मिळून केले पाहिजे. Save soil save human. माती वाचेल तर माणूस वाचेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.